करंजी घाटात 20,000 लिटर पेट्रोलचा टँकर पलटी, पोलिसांनी नागरिकांना रोखल्यानं मोठा अनर्थ टळला. घाटात पेट्रोलचा पूर. नगर पाथर्डी महामार्गावरील करंजी घाटातील माणिकपीर बाबाजवळील अवघड वळणावर 20,000 लिटर पेट्रोलचा टँकर पलटी झाला. टँकर पलटी झाल्याने समजताच पेट्रोल घेण्यासाठी नागरिकांनी तेथे मोठी गर्दी केली होती. स्थानिक पोलीस, महामार्ग पोलीस व स्थानिक कार्यकर्त्यांनी नागरिकांना रोखल्यामुळे मोठा अनर्थ टळला. नगर पाथर्डी महामार्गावरील करंजी घाटातील माणिक पीरबाबा दर्ग्याजवळील अवघड वळणावर मुंबईहून परभणीकडे 20,000 लिटर पेट्रोल घेऊन चाललेला टँकर ब्रेक निकामी झाल्यानं पलटी झाला. या अपघातात टँकर चालक मकबल पठाण सय्यद मिया, राहणार पिंपळगाव, तालुका जिल्हा परभणी, हा गंभीर जखमी झाला. पेट्रोलचे टँकर पलटी झाल्याची बातमी समजताच येणाऱ्या जाणाऱ्या तसेच स्थानिक लोकांनी आणि नागरिकांनी टँकरजवळ मोठी गर्दी केली होती. घाटात पेट्रोलचा पूरच वाहत होता. घटनेची माहिती मिळताच पाथर्डी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, पोलीस कर्मचारी भगवान टकले तसेच महामार्ग पोलीस PSI Baban Rathod, Raju Kale, Bhadange, Khedkar, Sawant, Tekale, चालक जरेसह कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. घटनेचे गांभीर्य ओळखून पेट्रोल नेणाऱ्या नागरिकांना त्यांनी त्वरित टँकरपासून बाजूला केले. काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून अग्निशामक दलाच्या 2 गाड्या बोलवण्यात आल्या होत्या. या अपघातामुळे या महामार्गावरील वाहतूक सुमारे 2 तास बंद ठेवण्यात आली होती.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.